राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती पुणे पिंपरी. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी बाराशे सर्वतंत्र चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वतंत्र सहाशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.